नमस्कार मंडळी, आम्हाला जायचं होतं कोल्हापूरला, पण त्याआधी ह्या दोघांची सोय करावी लागते म्हणून आम्ही त्यांना गावी सोडून आलो होतो. पप्पांकडे त्यांना सांगितलं होतं की तुम्ही राहा म्हणून. आणि मग आम्ही सासूबाईंना, आईला वगैरे घेऊन आम्ही निघालो कोल्हापूरला जायला. कोल्हापूरला जाणं बऱ्याचदा होतं, पण झालं असं होतं की आम्हाला ज्योतिबाला जायला काही मिळत नव्हतं, म्हणून मग ह्यावेळी आम्ही ठरवलं होतं की ज्योतिबाचं दर्शन घ्यायचंच. मग आम्ही निघालो आणि वाटेत फोंड्यामध्ये आम्ही मग वडापाव, भजी वगैरे असाच नाश्ता केला आणि त्यानंतर मग राधानगरी आली तर तिथे आम्ही थांबलो. आणि हे आमचं नेहमीचं ठिकाण आहे, इथे आम्ही आल्यावरती आधी थांबतोच इथे आणि खूप छान वाटतं इथे. आणि आता तर ना एवढं वारा वगैरे सुटलेला होता, त्यामुळे ते पाणी ना सारखं नुसतं म्हणजे असं समुद्रासारखंच अगदी लाटा येतात तसं येत होतं. त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट निघालो ते म्हणजे ज्योतिबाला. आणि ज्योतिबाच्या मंदिरामध्ये पार्किंगची व्यवस्था तर खरंच छान आहे आणि अगदी दर्शनसुद्धा अगदी कमी वेळेत झालं आणि छान व्यवस्था आहे तिथली, आम्हाला खरंच आवडली. नंतर मग आम्ही इकडे आजूबाजूला असंच फिरलो वगैरे, काही तर थोडीफार शॉपिंग वगैरे केली आणि नंतर मग थोडे फोटो वगैरे काढले आणि ते खरंच खूप छान वाटलं. आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं पन्हाळगडावरती, कारण की तिथून अगदी जवळच होता. मग पन्हाळगडावरती तिथे फिरण्यासारखं बरंच आहे, म्हणजे मला वाटतं एक पूर्ण दिवस लागेल, पण आम्हाला तेवढा वेळसुद्धा नव्हता आणि जेवणाचा टायमिंग पण अगदी जवळ आलेला होता. तर पन्हाळगड तुम्हाला पूर्ण फिरायचं असेल ना तर तुम्ही गाईड पण घेऊ शकता, पण आम्ही काही घेतला नव्हता कारण की आमच्याकडे तेवढा वेळसुद्धा नव्हताच. आणि मग काही ठिकाणं जी होती ती आम्ही फिरलो. त्यानंतर मग एक गार्डन भेटलं होतं, तर ते इथे मग गेलो, तिथे मग फोटो वगैरे काढले, असंच फिरलो वगैरे. आणि त्यानंतर मग आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. सो असा होता आजचा ब्लॉग. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching. Bye.